छत्रपती शिवाजी राजांच्या नंतर चारशे वर्षानंतर वारकरी चळवळ पुन्हा एकदा सामाजिक स्वातंत्र्याच्या आंदोलनात उतरलेली आहे. आणि आमच्यावर एक जबाबदारी येऊन पडली वारकरी चळवळीचा एक पाईक म्हणून, की या ठिकाणी काही लोक वर्षानुवर्ष सामाजिक एकात्मता जी महाराष्ट्रात नांदत आली ती उकलण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. आणि अशा वेळेला ही बारा बलुतेदार अठरा पगड समाजाची ही एकत्रित असणारी कपड्याची वीण ती कायम राखण्यासाठी तुमची माझी सर्वाची जबाबदारी आहे. आणि म्हणून वरी किती कोणी काही म्हणू द्या, किती बी आग लावायचा प्रयत्न करू द्या, पण आपण आपला समाज आणि आपलं गाव हे या ठिकाणी शांतच ठेवलं पाहिजे आणि त्यासाठीच हे प्रयोजन आहे. मित्र हो, राज्यात आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं याच्यासाठी काही धार्मिक पुरावे, काही राजकीय क्षेत्रातले पुरावे, काही घटनेचे पुरावे हे मला द्यावे लागणार आहेत. माझा नाविलाज आहे. कारण का कोणाचं तोंड बघून किर्तन करणे मुळात मला कधी जमलंच नाही. आणि म्हणून जे काही सत्य असेल ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्याच्यासाठी मला वाटल ती किंमत जरी मोजायची वेळ आली तरी मी ती मोजायला तयार आहे, हे तुमच्या त्या ठिकाणी पायाच्या साक्षानं सांगतो आहे. कारण का आम्हाला जो आज सन्मान मिळालाय हा सन्मान मिळण्यापूर्वी अनेकांनी या देशात स्वतःचं बलिदान दिलंय आणि त्यांनी बलिदान दिलंय म्हणून आमचा सन्मान होतो आहे, नाहीतर आम्हाला काडीचीही किंमत नव्हती. आणि म्हणून मित्र, आम्हाला पुरस्कार मिळत आहेत, आम्हाला सन्मान मिळत आहेत, पण ज्याच्या जोरावर आणि ज्याच्या पुण्याईनं आम्हाला पुरस्कार आणि सन्मान मिळाले त्यांच्या वाट्याला मात्र कायमच तिरस्कार आलेला आहे. आणि त्यांनी तिरस्कार सोसला म्हणून आम्हाला पुरस्कार मिळाले आणि म्हणून त्यांचे आम्ही उपकार विसरू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. तर मला मूळ मुद्द्यावर यायचंय. मला कुणाची भावना दुखावायची नाही, तरी पण तरी पण सत्य सांगत असते वेळी कुणाच्या भावनेला जर ठेच लागत असेल तर त्याला माझा नाविलाज आहे. आणि म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावरती उतरलेला आहे आणि तो काय म्हणून आरक्षण मागतोय? तो कुणबी म्हणून आरक्षण मागतोय, मागतोय ना कुणबी म्हणून. आणि दादा, आपल्याला थोडा संवाद करायचा आहे. मी जर बोललो तर त्याला थोडा रिस्पॉन्स द्या, तुम्हाला येईल असं उत्तर द्या, आपण चर्चा करू. कारण चर्चेशिवाय प्रश्न सुटत नसतात. आणि महाराष्ट्रातली आमच्या संतांची परंपरा अशी आहे की पाठीमागे तुकोबारायच्या गाडगे महाराजांच्या कीर्तनात लोकांचा आणि कीर्तनकाराचा संवाद होत होता आणि तो संवाद अलीकडील काळात कीर्तनकारांनी बंद पाडला की जेणेकरून समाजानं विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं जर आम्हाला देता येत नसतील तर आमचं पितळ उघडं पडू नये. आणि म्हणून आम्ही कीर्तनात सांगलो, कीर्तनात लोकांनी बोलायचं नाही. मी फुल परमिशन देतोय, अवांतर बोलू नका. तुमच्या मनात काही जर शंका असेल तर ती जरूर एक कीर्तनकार म्हणून मला जरूर तुम्ही विचारा. मला जमली तर सांगण्याचा प्रयत्न करेन, नाही जमली माझा मोबाईल नंबर देईल आणि कुठूनही हुडकून आणून तुमची शंका समाधान करण्याचा प्रयत्न मी नक्की करेन, हे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो. आता मित्र हो, आपल्या देशात चार वर्ण आहेत ना, हे सगळं मांडावंच लागणार आहे, चार वर्ण. तशी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जर बघायची असेल तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या तीन राज्याचा फार जवळचा संबंध येतो. गुजरातमध्ये स्वामी चक्रधराने क्रांती करून दाखवली, महानुभाव पंथाची स्थापना केली आणि समाज उभा केला. कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांनी तत्कालीन समतेचं काम केलं. महाराष्ट्रात संत नामदेव महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनी या ठिकाणी सामाजिक क्रांतीचं जन आंदोलन उभं केलं. आणि म्हणून आपल्याला समजून घेतलं पाहिजे की किर्तन म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही. पहिल्यांदा समजून घ्या, किर्तन मनोरंजनाचं साधन नाही. आपल्याकडे होतंय काय, एक महाराज पहिल्या दिवशी एवढं रडवतंय एवढं रडवतंय, दुसऱ्या दिवशी येतंय तर एवढं हसवतंय. आम्ही समजून घेतलं पाहिजे किर्तन रडण्यासाठी हसण्यासाठी नाही आणि रडण्यासाठीही नाही, तर किर्तन हे घडण्यासाठी आहे, हे आम्हाला समजावून घेतलं पाहिजे. कीर्तनातून घडायचे आहे आम्हाला. म्हणून समजून घ्या, इथं चार वर्ण निर्माण झाले. सगळ्यात मोठा वरचा वर्ण कोणता काका?
कोण सांगणार आहे? ब्राह्मण. शाबास. आता नावीला नाव घ्यावं लागते. हा, ब्राह्मण. दोन नंबरचा क्षत्रिय, तीन नंबरचा वैश्य आणि चार नंबरचा शूद्र. आता आपण आरक्षणाची मागणी करतोय, पण या देशात साडेतीन हजार वर्षाखाली आरक्षणाचा जन्म झालाय. साडेतीन हजार वर्षाखाली. ज्या दिवशी या देशात वर्णव्यवस्थेचा जन्म झाला त्याच दिवशी आरक्षणाची उत्पत्ती झाली आणि याचे चटके अनेक लोकांना भोगावे लागले. आणि म्हणून आम्ही मराठा आरक्षण मागत असतेवेळी आम्ही कुणबी कसे आहोत आणि मराठाही कसे आहोत याचे आपण काही पुरावे बघणार आहोत. आपल्याकडे काही शब्द वापरल्या जातात. मी माझी एक छोटीशी गोष्ट सांगतो. लहानपणची माणूसच मजुरीने मिळणार गेलो. माझ्या आजानं सांगलं, चल म्हणले दुंड धरायला, काय व्हाले रविवार आहे आज. मी म्हणलं चल तर चल, कारण दुंड धराय, दुंडच म्हणतात ना इकडं, कोळप, हा कोळप म्हणतात ना, शाबास, हा कोळप धराय चल तर चल म्हणलो. त्यानं दिले मला मधलं कोळप, कारण ते दुंड्याचं रुमणं बी धरणं, कासरा बी धरणं आणि बैलालाही सांभाळणं, ते वसन बी काढणं, एवढ्या गोष्टी नवीन माणसाला कुठल्या जमतात. हा, आणि म्हणून त्यानं काय केलं, मला मधातलं कोळप दिलं. एक दोघानं दोन्हीकडे धरले, दोन कोळपे. मी बी धरलो मधात, पण ते त्याच्या हातात होती तो त्या कोळप्यावर टेकवायची काठी. आणि मला काय होऊ लागलं, मला ते काठी आणि ते दुंड एकदा सावरायला जमना, म्हणून मी काय केलं, ते रुमनच धरलो. पण ते आपला सराव नसल्यामुळं काय झालं, कधी ते कोळप इकडे जायचं, कधी इकडे जायचं, आणि चलत चलत काय होऊ लागलं, दोन तीन दाट इकडले निघू लागले, दोन तीन दाट इकडले निघू लागले. म्हातारा लय खडूस होत, कारण का त्याचा स्वभाव होता, त्याचा त्याची चूक नाही. त्याला पोटच्या पोराला कानसोल्या देईल, पण त्या दाटाला जर काही झालं तर त्या तळपायाच्या आग मस्तकाला न्यायचो. त्यानं बघलं, लईच दाट काढाले म्हणलं, त्यानं दुंड उभा केलं ते कोळप, आणि खणकन म्हणजे कानसोल्यात आणलं एक ताडकन. मी.